हॅलो.
हॅलो. हा, त्यांचा फोन नाही लागत दादा.
फोन नाही लागत.
ट्राय करते मी केव्हाच. हा.
बरं बरं ठीक आहे. मी काय म्हणतोय,
सोमवारी मी त्यांचं सकाळी बघून घेते काय असेल ते इशू.
सो सोमवारचा विषय जाऊ दे.
हा.
त्यांनी तुम्हाला दोन दिवसापूर्वीपासून फोन करतात, तोपर्यंत तुम्ही काय करत होते?
हा. त्यावेळेस माझ्याकडे इकडचं पंचायत समितीचा चार्ज आहे ना, तर इथले पी आर सीचं काम चालू होतं, तर त्यांना मी बोलले पण दादा मी आज तिथे नाहीये, पण मी येईल तेव्हा बघून घेईल.
हा हा ठीक आहे.
आणि त्यांना बोलले होते गाठ जी आहे.
हा झाला गुरुवारचा विषय.
हा.
हा गुरुवारचा विषय झाला. मग त्या शुक्रवारी काल तर तुम्ही यायला जायला पाहिजे होतं ना?
कुठे तुम्ही बाकीचे दुसरीकडे गेलेली, पण त्यांच्याकडे त्यांचा फोन नाही रिटर्न आला ना. तर मी गाठीचं बोलले ना, तर ते.
काल सुद्धा काल सुद्धा काल सुद्धा त्यांनी फोन केला होता.
हा.
तो मला म्हणला की ती मॅडम म्हणते मी बाहेर आहे.
हा, मी ऑफिसला होते ना, मग मी तेच म्हटलं तुम्हाला पी आर सीचा विषय होता म्हणून.
हो, ऑफिसला होते तर तिथं गेले का नाही तुम्ही?
आ.
ऑफिसला होते तर ते कुत्र्याकडे जाऊन का नाही आले तुम्ही? त्याचा उपचार का नाही केला?
ते इथे ना, इथे त्यांनी गाठीचं बोलले. मी म्हटलं खायला वगैरे खातोय का, तर ते बोलले खायला खातोय मॅडम, तो नाही फक्त गाठीचा विषय. तर मी म्हटलं मी आज तिकडे आले की बघून घेते. तर मी आता त्यांना म- पस वगैरे येतोय का वगैरे असं पण गाठीचं बोलेल, तर ते बोलले तसं काय खाण्यापिण्याचा काही इश्यू नाही मॅडम.
आज आज सुद्धा एक वाजेपर्यंत तुमची ड्युटी असून तुम्ही तिथं उपलब्ध नव्हत्या.
असं मी ते- त्यांना तेच बोलले, पण त्यांनी मला रिटर्न काय माझा कॉन्टॅक्ट नाही झाला ना परत आता.
ते कॉन्टॅक्ट जाऊ दे. मी काय म्हणतोय, आज तुमची एक वाजेपर्यंत ड्युटी होती ना ऑफिसला, हॉस्पिटलला, मग तिथे तुम्ही का नव्हत्या एक वाजेपर्यंत?
हा. कुठे तिकडचं उरकून मी इकडे पंचायत समिती पी आर सी चालू आहे ना दादा काम.
मग आता अर्जंटली एखाद्या समजा प्राण्याला लागली आवश्यकता तर क- काय करणार?
हं. नाही, इमर्जन्सी असेल तर मी करून देते, काही इश्यू नाही. आता कसं काय कंडिशन, त्यांना फोन करते मी.
मी काय मी काय म्हणतोय मी काय ऐकून घ्या माझं. मी काय म्हणतोय, आवाज येतोय का तुम्हाला?
फोन लागा नाही ना. हा. हा, येतो ना, मध्ये ब्रेक होतो ऍक्च्युली.
मी हा, मी तुमच्याबद्दल आरटीआय आरटीआय दाखल करतोय. मला सगळी चौकशी करू द्या तुमच्याबद्दल, काय चालू आहे तुमचे व्यवहार. प्राण्यांकडे लक्ष नाही तुमचं बिलकुल पण.
असं काय नाही दादा, मी तिथे आता करून घेते ट्रीटमेंट वगैरे. तुम्ही तिथे हिरेवाडीत विचारू शकता कोणाला पण. असं काय नाही.
नाही नाही, हिरे हिरेवाडीच्याच जवळ-जवळ मला पाच दोन तीन मॅटर असे समजले का मॅडम लक्ष नाही देत. दु- इतर गावांकडे तर इतर गावांकडे तर मी लक्षच देत नाही, पण गाव माझ्या गावातलेच विषय जे माझ्यापर्यंत पोहोचतात त्यांच्याचकडे तुमचं लक्ष नाही आहे बिलकुल पण.
अहो. हा. नाही नाही, असं काय नाही.
मी ते सगळं जाऊ द्या. मी मी
बरं, आता काय कंडिशन आहे, मी उद्या वाटल्यास सकाळी येऊन करून घेते, काही इश्यू नाही तसं.
काय नाही, सगळं जाऊ द्या. तो प्रा प्राण्याची आता त्या प्राण्याची आता परिस्थिती खूप खालावलेली आहे.
किंवा आता संध्याकाळपर्यंत येऊन जाते, काही इश्यू नाही.
मी त्या एक काम करतो, सोमवारी तुमच्याबद्दल आरटीआय दाखल करतो. मी सगळी माहिती घेतो. मग नंतर पुढचा काय विषय असेल ते बघून घेतो.
आता ह्याच्यात काही विषयच नाही दादा, मी तुम्हाला खरं सांगते, त्या दिवशी मी फोन केला तर त्यांना मी गाठीचं कंडिशन पण विचारली. बोल मी मम्मी त्यांना एवढं पण म्हटलं की तिकडे आले की मी बघून घेते आता, तर खाणंपिणं कसं काय, तर ते बोललेले ठीक आहे मॅडम, खाण्यापिण्याचा नाही विषय, फक्त ती गाठ आहे, तर ठीक आहे म्हटलं मी आले की बघून घेते.
पण पण
आणि सर्जरीचा जर विषय आला तर सर्जरीला मला एक्सटेन्शनला वगैरे विचारायला लागेल ना.
हा, ते सगळं जाऊ दे.
म्हणजे जर
तुम्ही तिथे एकदा प्राण्याची जरा प्रकृती काय आहे ते बघून घेणं गरजेचं होतं ना कुठल्याही परिस्थितीत.
बरं बरं, बघते मी. बरं, बघते मी संध्याकाळपर्यंत येऊन जाते आणि बघून घेते. हां.
ठीक आहे, चालेल, बघून घ्या. मी सोमवारी बघतो काय ऍक्शन आहे ते.